नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत cash deposit form, pay in slip form कसा भरायचा असतो. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी शाखा ठिकाणी पहिला शाखा टाकून घ्या तुम्ही, ज्या बँकेत शाखा आहे ती. त्याच्याखाली नंतर तुम्ही तारीख टाकून घ्यायची मित्रांनो. तारीख टाकल्यानंतर तुमचा जो अकाउंट नंबर आहे, ज्या खात्यातून पैसे भरतात त्या अकाउंट नंबर इथे पूर्ण टाकून घ्या. अकाउंट नंबर पूर्ण टाकून घेतल्यानंतर त्याच्याखाली नाव लिहिलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. नाव टाकून झाल्यानंतर आपला मोबाईल नंबर तिथे खाली लिहायचा आहे मोबाईल नंबरच्या ठिकाणी. त्याच्यानंतर आपण अमाऊंट जे भरणार आहोत किंवा जी रक्कम भरणार आहोत खात्यामध्ये ती रक्कम अंकात टाकायची आहे मित्रांनो. आणि अंकात रक्कम टाकल्यानंतर अक्षरी खाली रक्कम टाकायची आहे, राशी शब्द मी म्हणले तिथे. त्याच्यानंतर खाली आपण ज्या प्रकारच्या नोटा भरणार आहोत, पाचशेच्या, दोनशेच्या, शंभरच्या, त्या तिथे लिहायच्या आहेत. उदाहरणासाठी मी पाचशेच्या वीस नोटा लिहित आहे. अशा प्रकारे हा एक बाजूचा फॉर्म आपला भरून झालेला आहे. त्याच प्रकारे आपल्याला फॉर्मची दुसरी बाजू भरायची आहे. तर दुसरी बाजू पहिला भरत असताना आपण जर पन्नास हजार रक्कम जास्त भरत असेल तर पॅन कार्ड नंबर टाकणे ते गरजेचं आहे. जर तुम्ही पन्नास हजार कमी रक्कम भरत असाल तर पॅन कार्डची गरज लागत नाही. चला तर मग या बाजूचा फॉर्म भरूया. इथे तारीखच्या ठिकाणी तारीख टाकून घ्या. तारीख टाकल्यानंतर ज्या बँकेत तुम्ही पैसे भरत आहात त्या बँकेची शाखा कोणती, ती शाखा टाकायची इथं. शाखा टाकल्यानंतर खाली अकाउंट नंबर विचारला आहे, त्या ठिकाणी आपण अकाउंट नंबर टाकून घेऊया. अकाउंट नंबर टाकल्यानंतर आपण ज्या खात्यात पैसे भरत आहात त्या खातेदाराचे नाव, ते नाव पूर्ण टाका. नाव पूर्ण टाकल्यानंतर आपण आपला मोबाईल नंबर लिहायचा आहे. मोबाईल नंबर हा व्यवस्थित लिहा मित्रांनो. मोबाईल नंबर लिहून झाल्यानंतर आपण जी रक्कम भरत आहात ती रक्कम या अक्षरीमध्ये लिहायची आहे. रक्कम रक्कम ह्या अक्षरीमध्ये लिहून झाल्यानंतर <clears throat> पुढे आपल्याला तिथं स्वाक्षरी ठिकाणी आपली सही करायची आहे, जे पैसे जमा करतात त्यांची सही. नंतर या ठिकाणी तुम्हाला काहीच लिहायचं नाही मित्रांनो. ह्या चेकसाठी जागा असते, चेक भरण्यासाठी जागा वापरली जाते. आणि डिनोमिनेशनच्या ठिकाणी तुम्ही ज्या प्रकारच्या नोटा भरत आहात ते नोटेशन नोटेशन इथे लिहायचं आहे. तर पाचशे वीस नोटा मी दहा हजार भरत आहे म्हणून लिहित आहे. तर अशा प्रकारे हा पूर्ण फॉर्म भरून झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.